नमस्कार. आजची आपली म्हण आहे दिव्याखाली अंधार. दिवा सर्वत्र प्रकाश देतो, पण त्याच्या बुडाखाली अंधार असतो. म्हणजेच चांगल्या गोष्टीतही काहीतरी दोष असतोच. मोठ्या माणसांमध्येही काही उणीवा असतात. एखादा गावाची रखवालदारी करतो, पण घराचे रक्षण करता येत नाही. किंवा एखादा इतरांना उद्योगात यश कसं मिळवावं ते सांगतो, पण स्वतः अपयशी ठरतो. अशा वेळी म्हणतात दिव्याखाली अंधार. याचा अर्थ चांगल्या गोष्टीतही दोष किंवा अपूर्णता असणे. प्लेलिस्टमधून आतापर्यंत अपलोड केलेले म्हणींचे व्हिडिओ बघा आणि तुम्हाला या व्यतिरिक्त माहीत असलेल्या म्हणी सुचवा, म्हणजे लवकरच त्यावर व्हिडिओ तयार करेन. दररोज नवीन म्हण समजून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना अवश्य शेअर करा. धन्यवाद.